आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते हाऊसमध्ये बोलतील. ते बोलत नाहीत याचा अर्थ असा नव्हे की त्यांचा ओबीसीच्या या चळवळीला विरोध आहे. त्यामुळं कृपया असा कुणीही गैरसमज ओबीसी बांधवांनी करू नये आणि आमच्या विरोधकांनी करू नये. आमचे नेते बोलत नाहीत म्हणजे त्यांचा या गोष्टीला विरोध आहे असं कुणी सांगितलं तुम्हाला?
मग ते बोलले पाहिजेत नाही.
बोलतील, बोलतील, योग्य वेळी बोलतील. आम्ही जबाबदार आहोत, आम्ही बेजबाबदार नाही आहोत. आम्ही बजरंग सोनवणे प्रमाणे बेजबाबदार नाही. आमची माणसं जबाबदारीने वागतायत. ते संविधानिक पदावर बसलेले आहेत, त्यांनी शपथ संविधानाची घेतली. त्यामुळं कुठं बेजबाबदार वागायचं आणि कुठं जबाबदार वागायचं हे आमच्या नेत्यांना माहिती आहे. त्यामुळे जास्त काळजी करू नका, योग्य वेळी योग्य भूमिका घेतली.
तुम्ही त्या सगळ्या नेत्यांशी संपर्क साधलाय का?
आज कुठल्या संघटना या सहभागी झाल्या होत्या या बैठकीमध्ये?
आजच्या बैठकीबाबत त्यांना काही सांगितलं होतं का?
जे आमदार आणि जे खासदार, परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी, संदीप क्षीरसागर, तो पापडे आमदार कोण विजय पंडित, बंडू जाधव, अंबादास दानवे, आष्टीकर, ओमराजे निंबाळकर, निलेश लंके, तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे?
नावं सांगा. ते राणा, भाजपचे राणा, भाजपचे राणा ज्यांनी जेवण पुरवलं ते भाजपचे राणा,
कैलास पाटील, अजून कोण?
भाजपचे राणा ते काल त्यांनी जेवण पुरवलं ते भाजपचे राणा.
सुरेश धस, तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा, नाहीतर या आमदार खासदारावरती ओबीसी बांधव त्यांच्यावरती बहिष्कार घालतील, बायकॉट करतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.